जय शिवराय मित्रांनो, राज्यामध्ये आज काही भागांमध्ये चांगल्याच पद्धतीनं 80 ते 90% भागांना उघडीप मिळाली आहे. पण ह्या उघडीप काळामध्ये सुद्धा वातावरण हे तुम्हाला मी मागेही सांगितलं की ते सक्रिय राहणार आहे आणि त्याची प्रचिती त्या 48 तासामध्ये कोणत्याही क्षणी आपल्याला पाहायला मिळू शकते. तर जिल्ह्यानुसार पद्धतशीर आणि सविस्तर माहिती शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. अगदी सगळ्या भागांच्या माहितीचा अंदाज आपण याच्यामध्ये दिलेला आहे. व्हॉट्सअपसाठी तुम्ही बरेच जण लिंकसाठी मला विचारताय आणि व्हॉट्सअपची लिंक आपण आजच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये स्टेटस ग्रुपचं लिंक देतो आहे. फेसबुकवर पाहत असाल तरी पहिली कमेंट चेक करा आणि यूट्यूबवर जरी पाहत असाल तर पहिली कमेंट चेक करा. आता अंदाजाकडे वळूयात. आजचा दिवस पूर्णपणे मराठवाड्यामध्ये व्यवस्थित ठीकठाक गेला आहे. 10-5% भागांना सटकारे बिटकारे येत राहिले, पण उद्यापासून पुन्हा वातावरण हे मध्यम ते चांगल्या सटकाऱ्याचं सक्रिय होत आहे. मी तुम्हाला पहिलेही सांगितलं की ही फक्त जनावरांसाठी आणि आपल्या काही कामं राहिली असतील यासाठी ही संधी आहे. पूर्ण क्लिअर संधी ही 30 तारखेपर्यंत नाही आहे. त्यामुळे माहिती लक्षात घेऊन सगळ्यांना पाठवत चला, जेणेकरून भ्रम हा होणार नाही आहे. तर बघा, उद्या बरेच जण सांगत होते की आमच्या धुळ्यात पाऊस नाही, जळगावमध्ये पाऊस नाही वगैरे वगैरे भागांमध्ये. तर त्या भागामध्ये सुरुवातही झाली, काही ठिकाणी तो पडायला लागलाय, पण तुमच्यांना पाणी द्यायची वेळ येणार नाही हे तुम्हाला विश्वास देतोय, कारण की या काळातही तुमच्या भागांमध्ये सिस्टम सक्रिय होत राहील. उद्या 28 तारखेला जळगावच्या उत्तरेकडील भागांना, धुळे, नंदुरबार, शहादा या तालुक्यांना पावसाच्या सरी दुपारनंतर कोणत्याही क्षणी सक्रिय होत राहतील. पाऊस तुम्हाला होतच राहील, पूर्णपणे ताडण देणार नाहीये. उद्या बीड, लातूर, जालना या भागामध्ये काही ठिकाणी मध्यम ते हलके सटकारे, झडीसारखा पाऊस देखील काही काही भागांना होत राहणार आहे. अधूनमधून 100% क्लिअर वातावरण नाहीये, उघाडीसारखं वातावरण असेल, जनावरांची सोयामध्ये होत जाईल. ही तारीख आहे उद्याची 28 जुलै. याच 28 जुलैला थोडंफार हिंगोलीमध्ये, नागपूरमध्ये, नाशिक वगैरे क्षेत्रामध्ये, पुणे कोकण साईटमध्ये, सांगली सोलापूरमध्ये देखील आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये काही ठिकाणी, तर नाशिक, धुळे, जळगाव या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी हा पाऊस होत राहणार आहे 28 जुलैला. तर 29 जुलै कशी जाईल हे देखील आपण पाहून घेऊयात. तर 29 जुलैसुद्धा पावसाची आहे. जे काही वारे आज सुटले आहेत ते उद्याही सुटणार आहेत आणि उद्याच्या वाऱ्यामुळे, आजच्या वाऱ्यामुळे वातावरण हे पांगापांगेचं राहिलं आहे. आभाळ त्याच ताकदीनं आलंय, कमी आभाळ आलं नाहीये. थोडंफार सूर्यदर्शनही कुठे मोठे होत राहिले, 5 मिनिटाचा बॅटरी चमकल्याने ते झालेले आहे. पण ह्या मंगळवारी सुद्धा वातावरण पूर्णपणे सूर्यदर्शन कमी करणार आहे. थोडंफार सूर्यदर्शन दुपारनंतर दिवस मावळता पाहायला मिळेल, लालसर आभाळ वगैरे. पण नाशिक पट्ट्यातले जे काही भाग सोडले होत आहे म्हणतात शेतकऱ्यांनी, तुम्ही लक्ष द्या प्रत्येक गोष्टीकडे. सोडलेल्या भागांना फटकारे फुटकारे हे 30 तारखेपर्यंत चालणार आहे. त्यामध्ये अहिल्यादेवीनगर परिसर आहे, धुळे, नंदुरबार, शहादा परिसर आहे, सांगलीचा भाग आहे, जे काही पश्चिम भाग सोडले होते कोपरगाव, संगमनेर वगैरे भागांना उद्याही फटकारे फुटकारे आणि परवा दिवशी आहे. म्हणजे ओलीला ओल टिकून राहील अशी कंडिशन या भागांमध्ये नितांत राहणार आहे. 29 तारखेला नांदेड पट्ट्यात आहे, मराठवाड्यातही परिस्थिती आहे. पण बुधवारी 30 तारखेला सबंध महाराष्ट्रामध्ये बिलकुल सूर्यदर्शन संपवणारं आणि फुसफुस झुझू जे काही पाऊस आपण ते आपल्या भाषेमध्ये म्हणतोय शितोडे वगैरे, ते त्या टायमिंगला 30 जुलैला होत राहणार आहे. काही ठिकाणी कपडेही ओले व्हायचे नाही अशी परिस्थिती, काही ठिकाणी पत्रावून पाणी वगैरे अशी कंडिशन आहे. मोठ्या याच्यामध्ये पाऊस संभाव्य शक्यता दिसत नाहीये, ती शक्यता दिसते नागपूर, चंद्रपूर, गोंदिया यांच्या भागामध्ये. पण अशी परिस्थिती, खराब वातावरणाची परिस्थिती ही कंप्लीट 30 जुलैपर्यंत राहणार म्हणजे राहणार आहे. म्हणजे पूर्णपणे क्लिअर वातावरण आपल्याला पाहायला भेटणार नाही. भेटलं तर 25-30% भागांना आज भेटले, जवळपास मराठवाड्यातील सर्व ठिकाणी. हे उद्यापासून पुन्हा बिघडायला लागले 28पासून आणि 30-31 पर्यंत हे वातावरण खराब असणार आहे. आणि क्लिअर वातावरण, बऱ्यापैकी वातावरण, मोकळी फटक वातावरण, सूर्यदर्शन कमीत कमी 5-5 6 तास राहील असं वातावरण हे 1 ऑगस्टपासून ते 6-7 ऑगस्टपर्यंत राहू शकतं. ऑगस्ट महिनासुद्धा पावसाचा आहे. कमीत कमी 15 ऑगस्टपर्यंत तरी मोठा खंड नाही. मी तुम्हाला पहिल्यांदाही सांगितलं की खंडाचा रिपोर्ट आपण मागं का ठेवतोय, कारण की यांना पुढे घालायचं होतं की खंड सांगा वगैरे, तर बऱ्याच जणांनी खंड सांगितलं होतं ऑगस्टमध्ये, आता ते बदललेत. कारण की काय होते, महाराष्ट्रामध्ये अचूकता बरेच जण अचूक अंदाज देतात, माझ्यापेक्षाही चांगले अंदाज देणार आहेत, ते आपण व्हॉट्सअप ग्रुपवरती त्यांना मर्यादित ठेवलेलं आहे. मी वैयक्तिक त्यांचं नावसुद्धा एक दिवस नक्की घेणार आहे. असे बरेचसे मित्र आहेत, स्वतःच्या अभ्यासातून त्यांनी काम करतायत, व्हॉट्सअपमध्ये ते माहिती देत आहेत, पण सोशल मीडियाशिवाय ते पुढे येणार नाहीत, यूट्यूबवर पुढे येणार नाहीत, ते इंस्टाग्राम ते आल्याशिवाय ते पुढे येणार नाही, फेसबुकवर माहिती दिल्याशिवाय ते पुढे येणार नाही. खूप चांगल्या पद्धतीने काम ते बिचारे करतायत, पण जो काही फेमस झालेला आहे, जो काही मोठा झालेला आहे, लोक त्यांना सपोर्ट करतात, असं करू नका. अशाही प्रकारच्या शेतकऱ्यांच्या पोरांना तुम्ही संधी द्या. माझे विचार जे आहेत हे वैयक्तिक मतलबाचे नाहीत, तुमच्या फायद्याचे आहेत, हे तुम्हाला अजूनही सांगतोय. ही राहिली कंडिशन अशी. तर ऑगस्ट महिन्यामध्ये कुठे पाऊस येणार आहे आणि किती पाऊस असणार आहे देखील बाबतीत आपण बोललोय की ऑगस्ट महिन्यामध्ये मोठ्या पावसाचे संकेत 8 ऑगस्ट आसपास, 2 दिवस मागे पुढे ते 10 ऑगस्टच्या हिशोबामध्ये तो पाऊस मोठ्या प्रमाणात येण्याची शक्यता आहे. ज्यामुळे जो काही अहिल्यादेवीनगरचा पट्टा असेल, धुळ्याचा पट्टा असेल, मला कृत्रिम पावसाच्या बाबतीत विचारतोय तर तुम्हाला ती गरज पडणार नाहीये, ते फारशा मोठ्या संख्येची गरज पडणार नाही. कदाचित तुम्हाला कृत्रिम पावसाचा प्रयोग करायचा आहे तर तुम्ही 1 ऑगस्टपर्यंत थांबा. वातावरण हे पावसाचं अजूनही 2-3 दिवस आहे, फटकारे फुटक्यावरती तुमचे 8-10 दिवस सहज धकून जातील अशी परिस्थिती या भागातही आहे. त्यामुळे बिलकुल चिंता करू नका, थोडा विश्वास तुमचा माझ्यावरती असेलच. त्यामुळे पाणी द्यायची वेळ तुम्हाला कमीत कमी 8 एक दिवस तरी येणार नाही अशी परिस्थिती तुमच्या भागामध्ये राहणार आहे. आणि सरळ सरळ सांगायचं म्हटलं मित्रांनो, यंदाचा जो काही पाऊस आहे ना तो दुष्काळजन्य नाही. ज्यांना पाऊस कमी त्यालाच माल चांगला होईल अशी परिस्थिती यंदाच्या 2025चा हंगामाची आहे. त्याचा रिपोर्ट आपण मार्चमध्ये दिलेला आहे.
जे कोणी नवीन येत आहेत, निगेटिव्ह कमेंट करतायत, त्यांनी तो रिपोर्ट पाहायचा आहे. आणि सगळ्यात सरळ सरळ सांगितलंय की हे जे आपण ज्या प्लॅटफॉर्ममधून बोलतोय हे काय रस्त्यावरून बोलणं नाही, रानातून बोलणं नाही आहे, हे प्रयोगशाळेच्या अंतर्गत बोललेलं आहे. समोर कॅम्प्युटर आहे, मागं मोठा LCD आहे, यावरती डायरेक्शन, अभ्यास वगैरे सगळ्या गोष्टी आपण करतोय आणि या पद्धतीनं हा अंदाज व्यक्त करतोय. आज फक्त आपण व्हिडिओ का बनवलाय, कारण की तुमचे काही प्रश्न असतील पुढच्या गोष्टीसाठी, पुढच्या परतीच्या पावसासंदर्भात आणखीन कुठल्या महत्त्वाच्या गोष्टीसाठी त्या कमेंटमध्ये सांगा. त्या कमेंटकडे पाहून आपण लाईव्ह उद्या घेऊयात 28 जुलैच्या संध्याकाळी. पण राज्यामध्ये जी काही परिस्थिती उद्भवणार आहे ती अजूनही झडीसारखा हलक्या मध्यम पावसाचा पूर्णपणे 100% वातावरण हे क्लिअर नाही. ठीक आहे, आता उद्यापासूनच बघा 28 जुलैपासून वातावरण हे खराब होत होत जाईल. आणि विशेषतः अजूनही सांगतो महत्त्वाच्या काही गोष्टी की मित्रांनो, 29 आणि 30 तारखेला फवारणीचा जे काही विचार करत असतील, 28 तारखेला तरी थोडासा दक्षिण वगैरे भागाला दुपारनंतर बंद होईल, पण दुपारपर्यंत चालेल. पण 29 तारखेला आणि 30 तारखेला जो कोणी विचार करत असेल तर 29 तारखेला थोडेफार 4-2 टाक्या हाणता येईल अशी कंडिशन आहे, पण 30 तारखेला असं काही करता येणार नाही. बरं ठीक आहे की तुम्ही रिक्स घेताय, 1-2 टाक्या वाहून गेल्या तरी चालतील अशा पद्धतीचं काम करत असाल, पण 200 लिटरचा, 150 लिटरचा किंवा 300 लिटरचा जे काही बॅरल भरून होत आहे हे औषध नुकसानीचे लक्षणं आहेत. आणि चांगली फवारणी, चांगले शेतीतले कामे जे काय आहेत हे आपल्याला जवळपास 1 ऑगस्टच्या नंतर करता येतील अशी परिस्थिती उद्भवेल. आणि 1 ऑगस्ट आणि 8-10 ऑगस्टपर्यंत वातावरण कसं असेल बघा मित्रांनो, एवढा पाऊस चांगला झाला आहे महाराष्ट्रामध्ये जवळपास 80% भागांना, तर ह्या पाण्याची वाफ होणं, स्थानिक लेवलला वारं देखील हे आता 4 दिवसांनी थांबणार आहे. ह्या वारं थांबल्यामुळे स्थानिक लेवलला वातावरण तयार होणं आणि उत्तरेकडील जे काही भाग आहेत, खानदेश, विदर्भ, काही ठिकाणी पूर्व विदर्भ अशा भागांना स्थानिक वातावरणाचा पाऊस 10 ते 20% भागांना होत राहील. आणि बंगालच्या उपसागरातनं पुन्हा एक लो प्रेशर जे अरबी समुद्रात येऊन मिळणार आहे, त्याचा पाऊस 8 तारखेपासून पुढे ते 10 तारखेच्या हिशोबामध्ये सक्रिय होणार आहे. याची पूर्वकल्पना कालही दिली, आजच्याही व्हिडिओमध्ये दिली, यावरती सविस्तर व्हिडिओ बनवणार आहेत. तोपर्यंत सगळ्यांना हा व्हिडिओ पाठवा. माहिती आवडत असेल तर लाईक नक्की करा आणि जय शिवराय म्हणायला तर विसरू नका. जय शिवराय.